नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विक्की पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार बुधवार सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. तर आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. शेतकरी बांधवांनो, हा बाजार आठ वाजेपासून तर चार ते पाच वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो सांगली, सातारा, कोल्हापूर, एम पी, गुजरात, तमिळनाडू, कर्नाटक असे बरेच शेतकरी बांधव गणेश पाटील यांच्या नावावर या ठिकाणी गाई खरेदीसाठी येत असतात. आणि गणेश पाटील यांचा व्यवहार एक नंबर आहे मित्रांनो. यांच्याकडे गाई पण चांगल्या असतात आणि आपल्याला आडी दिवस जर आले तर तुम्हाला गोट्यामधून गाई खरेदी करून देतील. तर पाहू शकता मित्रांनो, आपण त्यांची कंटिन्यू व्हिडिओ टाकतो चॅनलला, कारण त्यांच्याकडे कंटिन्यू गिऱ्हाईक असतं, कारण व्यवहार चांगला आहे आणि गाई पण चांगला भेटतात. कारण एक शेतकरी जरी गाय खरेदी करून गेला तर तो आपल्या गावामध्ये चार लोकांना सांगतो का गाय जर चांगली निघाली तर त्यांचा व्यवहार चांगला आहे मित्रांनो. तसं आपण गणेश पाटील साहेबांचा नंबर टाकले, दोघे नंबर टाकले, तुम्ही दोघे नंबर कोणत्याही नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि गाय खरेदी करा. पाहू शकता या ठिकाणी बरेच शेतकरी बांधव त्यांच्या नावावर या ठिकाणी गाई खरेदीसाठी आलेले आहेत. तुम्हाला मी पूर्ण बाजार दाखवतोय. पाहू शकता आपण या ठिकाणी त्या बाजारामध्ये मित्रांनो तुम्हाला प्युअर एचएफ गाय पण भेटेल. थोडी तुम्हाला जर तुमचं वातावरणमध्ये जर थोडं गरमटीचं वातावरण असेल तर तुम्हाला कमी टक्केवारी पण गाय भेटेल मित्रांनो. पाहू शकतात किमती मित्रांनो, किमती मला बरेच जण कमेंट करतात की तुम्ही किमती सांगत नाही. तर शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ आपल्याला आलेला असतो आणि आपण बोलून हा व्हिडिओ अपलोड करतो. मी जर समोर आलो तर आपण तुम्हाला डायरेक्ट किमती लाईव्ह दाखवतो मी, पण एवढ्या या बाजारामध्ये आपल्याला किमती काय कव्हर करता येणार नाही. किमती मित्रांनो त्या ठिकाणी जशी गाय तशी किंमत, जसं दूध तशी किंमत. तुम्हाला अंगाची साड्याची बोली असेल पाहू शकता. त्या गाय आहेत आता कमीत कमी दहा पंधरा गाय उभी आहेत त्या ठिकाणी, प्रत्येकाची किंमत वेगवेगळी असते मित्रांनो. त्या ठिकाणी किंमत सांगतो तुम्हाला मी, साठ हजारापासून गायला सुरुवात होते. साठ हजारापासून तर लाखाच्या वरती पण तुम्हाला गाय भेटेल. जशी गाय तशी तुम्हाला किंमत वगैरे असेल मित्रांनो. म्हणजे आपल्याला जर मोठ्या मापाची गाय पाहिजे, चांगली पंचवीस तीस लिटरवाली पाहिजे तर तुम्हाला पैसे पण चांगले मोजावे लागतील. तुम्हाला जर एका टाईमला दहा दहा लिटरवाली पाहिजे, वीस लिटरवाली पाहिजे तर थोडे कमी किंमतमध्ये भेटेल. म्हणजे जशी गाय तशी किंमत असते. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, बाजार कसा भरलेला आहे आणि आपल्या लाईक करा आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो.
असा बाजार भरतो, बाहेरून कस्टमर येत राहतात. सांगली, सातारा, कोल्हापूर, पंढरपूर, मंगळवेढा, मुंबई बरेचसे कस्टमर येत राहतात. एकदम टॉपच्या वस्तू आल्या आहेत आज लोणी मार्केटमध्ये.
बाजारातच गाई घेऊ पण पडवळ.
कशाला ती?
कशी जोरात जनलेली ती नाही. काय घेतलं?
बघा शेतकरी मित्रांनो, प्युअर एच एफ वाली प्युअर जर्सी गाई, पहिल्या रू दोन दोन दाती, एकदम टॉपच्या वस्तू. शेतकरी मित्र, तुमच्यासाठी लोणी बाजारमध्ये बघायला मिळतील अशा वस्तू. जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर संपर्क साधा, आपला नंबर आहेच त्याच्यावरती. येऊन जा, अवश्य भेट द्या एक वेळेस. एकदम टॉपच्या वस्तू भेटतील तुम्हाला लोणी मार्केटमध्ये. सडाच्या अंगाची बोली राहील तुम्हाला. बरेचसे कस्टमर येत राहता बाहेरून गाया खरेदी करण्यासाठी. वीस पंचवीस प्लस तीस तीस प्लसची गाई मिळेल तुम्हाला आपल्याकडे आल्यानंतर. एकदम खात्रीची आणि टॉपच्या वस्तू मिळेल.
अरे आता हे म्हणून तुला डायरेक्ट येतं म्हणलो की.